आणखीन एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. राज्यातील ॲप आधारित रिक्षा टॅक्सींचा गुरुवारी बंद आहे. परिवहन विभागातील भ्रष्टाचाराकडे लक्ष वेधण्यासाठी हा बंद असल्याचं सांगितलं जात आहे. गुरुवारी लाक्षणिक बंद पुकारून कॅब, रिक्षा आणि टॅक्सी चालकांना चांगलं वेतन, विमा लाभ, पारदर्शक भाडेरचना आणि ॲप कंपन्यांकडनं मनमानीपणे चालकांची खाती निलंबित करणं थांबवावं अशा मागण्यांकडे लक्ष वेधलं जाणार आहे. आणि त्यामुळेच परिवहन विभागातला भ्रष्टाचार समोर आणण्याचं काम या माध्यमातून केलं जाणार आहे आणि ॲप आधारित रिक्षा टॅक्सींचा हा गुरुवारी बंद असणार आहे. एकीकडे ॲप कंपन्यांकडनं होत असणारी मनमानी आणि त्यामुळे चालकांची होणारी गळचेपी यावरतीही प्रकाश झोत टाकण्याचं काम केलं जाणार आहे. अनेक वेळा चालकांची खाती निलंबित केली जातात आणि इतर काही महत्त्वाच्या मागण्यांसाठी हे आंदोलन असणार आहे. अधिक माहिती घेऊया जुई जाधव हिच्याकडनं. जुई, या बंदमधनं अनेक महत्त्वाचे विषय जे आहेत ते अधोरेखित केले जातील. कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे? जुई, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय? राज्यातील ॲप आधारित ज्या रिक्षा टॅक्सी आहेत त्यांच्या चालकांचे अनेक प्रश्न आहेत आणि या प्रश्नासंदर्भात हा बंद गुरुवारी होणार आहे.